नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasisstudypoint या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत चार सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी जो एम पी एस सी गट ब पूर्व परीक्षेचा पेपर झाला होता, या पेपरमधील पंधरा प्रश्नावर भूगोलच्या आपण विश्लेषणात्मक चर्चा करणार आहोत. जाहिरात दोन हजार वीसची होती, पेपर मात्र दोन हजार एकवीसमध्ये झालेला होता. आपण जर पाहिलं तर महाराष्ट्र दुय्यम सेवा गट ब अराजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार वीसची जाहिरात, मात्र पेपर झाला होता चार सप्टेंबर दोन हजार एकवीसमध्ये. सेट एमधील जे जिओग्राफीचे क्वेश्चन आहेत त्या संदर्भानं आपण चर्चा करणार आहोत. प्रश्न आहे, भारत आणि पाकिस्तान यांच्यातील सिंधू पाणी करार एकोणावीसशे साठनुसार खालीलपैकी कोणत्या नद्यांचा नद्यांच्या पाण्यावर भारतास पूर्ण अधिकार आहे? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे रावी, बियास व सतलज या नद्यावर भारताला पूर्ण अधिकार मिळाला होता. थोडीशी या कराराची ऐतिहासिक पार्श्वभूमी लक्षात ठेवा. एकोणावीस सप्टेंबर एकोणावीसशे साठ रोजी हा करार झाला होता आणि जागतिक बँकेने यामध्ये विशेषतः मध्यस्थी केलेली होती. तत्कालीन भारतीय पंतप्रधान पंडित नेहरू आणि तत्कालीन पाकिस्तानचे अध्यक्ष आयुब खान या दोघांमध्ये हा करार झालेला होता. त्यानंतर नेक्स्ट, खालीलपैकी कोणते लोह खनिज सर्वोत्तम दर्जाचे आहे? तर आयोगानं प्रश्न कॅन्सल केला. त्यानंतर खिंडींचा क्रम लावा आपल्याला विचारलेला आहे. विशेषतः हिमालयामधल्या ज्या काही खिंडी येतं, तर आपल्याला आता इथं क्लिअर नकाशामध्येच त्यांचं जर लोकेशन तुम्हाला माहीत आहे तर मग आपण आपल्याला माहीत पाहिजे. जसं आपल्या प्रश्नाचं उत्तर इथं उत्तर काय विचारलं बघा, पश्चिमेकडून पूर्वेकडे क्रम लावा म्हणतात ना ते, म्हणजे पश्चिमेकडे कोणती तर जोजिला, मग आहे सिपकिला, नंतर मानाखिंड आणि नंतर आहे नीतिखिंड. थोडंसं नकाशेचा जर आधार घेत आधार घेतला आपण तर आपलं उत्तर बघा हे दोन्ही ना, जोजिला खिंड, सिपकिला खिंड, माना खिंड आणि नीतिखिंड. हे बघा इथं जोजिला, त्यानंतर म्हणजे पश्चिमेकडे गेली, त्याच्यानंतर थोडे पूर्वेकडे जा सिपकिला, नंतर माना आणि नंतर त्याच्यात साऊथला म्हणजेच पूर्वेला नीतिखिंड आहे. हे खिंडी तसेच पार इकडे मग जेलपला वगैरे सिक्कीममध्ये, पण ते त्यांनी काय केलं आपल्याला जवळ इथलेच काश्मीरच्या उत्तराखंडच्या आसपासच्याच खिंडी तुम्हाला त्यांनी विचारलेल्या आहेत. म्हणजे इथं चार चार लगेच आहेत इथं, जोजिला, सिपकिला, माना आणि नीती. म्हणजे सेम आपल्याला उत्तर प्रश्न पण त्यांनी लगे एकदम जसा जोजिला, सिपकिला, माना आणि नीती. ठीक आहे. त्यानंतर खारट आणि क्षारीय मृदेस दुसऱ्या नावाने सुद्धा ओळखतात खालीलपैकी अचूक.
विद अचूक पर्याय कोणता? तर खारट आणि क्षारीय मृदा म्हणजे त्याला आपण चोपंची मृदा असं म्हणतो. पेंच व्याघ्र राखीव क्षेत्र खालीलपैकी कोणत्या राज्याशी निगडीत आहे? आता पेंच म्हणलं की आपल्याला महाराष्ट्रातलं एक नॅशनल पार्क आढळतो, बरोबर आहे. पेंच म्हणलं की म्हणजे महाराष्ट्रामध्ये कुठं तर नागपूर, ठीक आहे. मग आता इथं त्यांनी काय केलं, दोन दोन राज्याच्या जोड्या दिल्या, महाराष्ट्र छत्तीसगड, महाराष्ट्र मध्य प्रदेश. महाराष्ट्र छत्तीसगड तर उत्तर येणारच नाही, आपल्याला माहिती आहे की छत्तीसगडला लागून काय गोंदिया गडचिरोली. मग लॉजिक काय होतं, किमान आपल्याला हे जरी माहीत असतं की नागपूरला मध्य प्रदेश लागून आहे ना, तर म्हणजेच आपलं उत्तर पर्याय क्रमांक दोन आपल्याला सहज निवडता आलं असतं. का? कारण छत्तीसगडला मा म्हणजे नागपूर लागूनच नाही आहे, म्हणून इथे मध्य प्रदेश छत्तीसगड त्याचा संबंधच नाही. आपल्याला माहिती आहे की मध्य प्रदेशमध्ये जरी असलं पण तिथं दोन्ही पर्याय महाराष्ट्र दिलत नाही, म्हणून तिसरा पर्याय असाही कटला, कर्नाटकाचा संदर्भ येत नाही नागपूरसोबत. म्हणून जर आपला पहिलं प्रकरण माहीत असतं आपल्याला महाराष्ट्र आणि आपल्या बाजूचे राज्यातील जिल्हे किंवा राज्य, तरीही आपण हे उत्तर कट मेथडनं बरोबर आणू शकलो असतो. तरी पण एक्स्ट्रा माहितीसाठी आपल्याला माहीत पाहिजे की पेंच हा जो व्याघ्र प्रकल्प आहे, ठीक आहे, तर पेंच व्याघ्र प्रकल्प हा एम पीमध्ये देखील पसरला आहे, म्हणजे नागपूर, आपल्या महाराष्ट्राचा नागपूर, मध्य प्रदेशमध्ये सिवनी जिल्हा आणि छिंदवाडा जिल्हा यामध्ये तो पेंच व्याघ्र जो काही राखीव क्षेत्र आहे ते पसरलेलं आहे. त्यानंतर दोन हजार एकच्या जनगणनेनुसार भारतातील अनुसूचित जमातींची सर्वाधिक लोकसंख्या असणारे राज्य आहे मध्य प्रदेश. थोडंसं ओल्ड क्वेश्चन विचारलं आहे बघा, ठीक आहे, म्हणून आपण त्यातले जे आता दोन हजार एकवीस एकचा आहे ना, तर इथं फक्त ठळक ठळकच करायचं. तसं प्रश्न बी त्यांनी ठळकच विचारला. क्रम आपण अकराचं जरी व्यवस्थित केलं तरी पण ते आपल्याला येणाऱ्या एक्झामसाठी उपयुक्त ठरू शकेल. जसं की इथं बघा क्रम विचारला, मात्र दोन हजार अकराचा विचारला त्यांनी. काय म्हटले ते की दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार लोकसंख्येच्या घनतेनुसार पहिले पाच जिल्हे कोणते? ठीक आहे, तर दोन हजार अकराच्या जनगण जनगणनेनुसार लोकसंख्येच्या घनतेनुसार विचारले ना, दोन हजार अकराच्या लोकसंख्या घनतेनुसार, हां ठीक आहे, तर पहिले पाच. आता आपल्याला लोकसंख्या घनता म्हणजे आपल्याला माहिती मुंबई आहे त्याच्यामध्ये, परंतु पर्याय बघा सगळेच कन्फ्युजन करणारे देणारे आहेत. ठीक आहे, तर घनतेनुसार पहिले पाच जिल्हे कोणते? घनतेनुसार पहिले पाच, तर मुंबई जे मुंबई उपनगरामध्ये सर्वात जास्त लोकसंख्या घनता आहे. तुम्हाला आकडेवारी पण देता येईल. मुंबई उपनगरामध्ये जवळपास वीस हजार नऊशे ऐंशी एका चौरस किलोमीटरला लोक राहतात. त्यानंतर मुंबई शहर एकोणावीस हजार सहाशे बावन्न, त्यानंतर येतं ठाणे एकोणावीसशे पंधरा, त्यानंतर येतं पुणे सहाशे तीन, त्यानंतर येते कोल्हापूर पाचशे चार. ठीक आहे, म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. जनगणना दोन हजार एक आणि दोन हजार अकरा तर कॅन्सल आहे हा क्वेश्चन, मग जास्त आपण त्याच्याबद्दल बोलणार नाही आहोत. त्यानंतर आहे विधानं दिली येतं, कोणतं विधान बरोबर आहे आणि कोणते चुकीचे आहे आपल्याला ते ओळखायचे येतं. पहिलं विधान आहे मावळ भाग पर्जन्य छायेच्या प्रदेशात येत नाही, तर येतो ना, आपल्याला माहिती आहे की मावळ म्हणजे कोणतं, सह्याद्रीच्या पूर्वेकडलं, सह्याद्रीच्या पश्चिमेला. आता हा जर सह्याद्री असेल तर नैऋत्य मान्सून वाऱ्यामुळे कोकणामध्ये म्हणजे पश्चिमेला भरपूर पाऊस पडते, पण ज्यावेळेस हे ढगं इकडे जातात म्हणजे वारे क्रॉस करतात सह्याद्री, तर इथं पर्जन्य छायेचा प्रदेश निर्माण होतो, म्हणजे हाच मावळ आहे. मग प्रश्न ओळ काय म्हणते आपली की मावळ भाग पर्जन्य छायेच्या प्रदेशात येत नाही, नाही नाही येतो ना, म्हणजे हे रॉंग आहे. मावळ क्षेत्र हवामानामुळे ओळखले जातं, आता आपल्याला हे माहीत नाही समजा. केशळी घाट पोलादपूर आणि महाबळेश्वर यांना जोडतो, हे रॉंग, कारण की तो मुंबई कन्याकुमारी मार्गावर आहे ना, कारण पोलादपूर आणि महाबळेश्वर या दरम्यान आंबेनळी घाट आहे, म्हणजे क कन्फर्म चुकलं, अ कन्फर्म चुकलं. आता क आणि अ चूक, क आणि अ चूक असा पर्यायच नाही. ठीक आहे, मग फक्त विधान ब बरोबर आहे असा पर्याय आहे ना. मग आता त्याला लॉजिक लावू शकतो आपण की अ आणि क कन्फर्म चुके, मग ब आपलं उत्तर येणार आहे, कारण तिथं पूर्वोत्तर म्हणजे ज्यावेळेस आपण पठारावरून पाहू तर तिथं नद्या उगम पावतात. ठीक आहे, विविध त्याला विविध नदी आणि त्याची जे काही खोरं आहे त्याच्यानुसार विविध मावळ प्रदेश बनलेले आहेत, म्हणजे याचं लॉजिक हवामानासोबत आहे, म्हणजे पर्याय बी उत आपलं उत्तर येतं. ठीक आहे, त्यानंतर दरकेसा टेकड्या महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात आहेत? जर प्रश्न डायरेक्टच पाठ आहे तर लगेच आपल्याला कळतं की गोंदियामध्ये येतं. इथं जर आपण पाहिलं दरकेसा टेकड्या, ठीक आहे, की ते गोंदियामध्ये आपल्या पाठांतरच आहे, कारण खूप वेळा यावर प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. जसं गडचिरोलीमधल्या एक दोन टोकल्या, जसं सुरजागड, ठीक आहे, चांदूरगड, भामरागड हे माहीत असू द्या. चा चंद्रपूरमधल्या काही चिमूर, पारजागड, त्यानंतर नागपूरमधल्या गरमसूर टेकड्या, महादागड टेकड्या ह्या पण थोड्याशा पाठांतर असू द्या. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार गडचिरोली जिल्ह्याची घनता काय आहे? लोकसंख्येच्या घनतेवर खूप सारे प्रश्न विचारलेले आहेत बघा. तर आपल्याला माहिती आहे की सर्वात कमी लोकसंख्या घनता असणारा जिल्हा आहे गडचिरोली आणि चौऱ्याहत्तर स्क्वेअर किलोमीटर म्हणजे सर्वात कमीवाला आहे हा. एकशे त्रेसष्ट आहे सिंधुदुर्गची, हे पण लिहून घ्या, सिंधुदुर्ग म्हणजे हा नंबर दोनचा आहे. त्यानंतर एकशे त्र्याण्णव आहे चंद्रपूरची, एकशे त्र्याण्णव म्हणजे हे आहे चंद्रपूरची, त्र्याण्णव असं कुठं मिळत नाही. इथं मात्र तुम्हाला पॉप्युलेशन डेन्सिटी विचारली ना, कशाची विचारलेली आहे तुम्हाला, सरळ विचारलं ना की गडचिरोली जिल्ह्याचीच किती आहे. आपल्याला हे माहीत पाहिजे होतं की ती सर्वात कमी आहे दोन हजार अकरानुसार, तर ती आहे चौऱ्याहत्तर स्क्वेअर किलोमीटर. त्यानंतर परत काही विधान आहेत पण प्रश्न कॅन्सल आहे. ओके, ठीक आहे, कॅन्सल प्रश्न असल्यामुळं आपण जास्त त्याच्यावर चर्चा करण्याची काही आपल्याला गरज नाही, कारण सेम त्या टॉपिकवर खूप सारे प्रश्न येऊन गेलेत. आपण पाहतो की तुम्ही राज्यसेवा प्रीमध्ये बघा किंवा मेन्स पाह पाहतोय आपण काही मेन्स पाहिल्या, तिथून पुढे काही मेन्स आपण ॲनालाइज करणार आहोत जिओग्राफीच्या, त्यामध्ये तुम्हाला या टॉपिकवर क्वेश्चन येऊन गेलेले आहेत. तर जोड्या लावा विचारलाय बघा, औष्णिक वीज केंद्र आणि जिल्हा सरळ सरळे. किमान आपल्याला जे पाठ आहे जसं पारस अकोला, ते पाठांतराचे ना डचा दोन, डचा दोन किती ठिकाणी, एक ठिकाणी अजून एक, म्हणजे अजून एक आपल्याला किमान माहिती पाहिजे. जसं फेकरी भुसावळ आहे, ठीक आहे, म्हणजे कचा चार, कचा चार मिळाला म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर लगेच आपल्याला मिळतं. म्हणजे जोड्या लावाचा हा एक आपला एक प्लस पॉईंट आहे की जर आपल्याला किमान एक दोन जरी पर्याय निवडता आले तरी पण आपण उत्तरापर्यंत पोहोचू शकतो. घाटांचा क्रम लावायचा आहे आणि उत्तरेकडून दक्षिणेकडे, म्हणजे ढोबळमानाने तुम्हाला माहीत पाहिजे की जो आपला थळ घाट आहे हा म्हणजे खूप उत्तरेला आहे. जनरली हे पाठांतरच आहे आपल्याला थळघाट बोरघाट, पण आपल्याला आ आपल्या पद्धतीप्रमाणे न जाता त्यांनी त्यांच्या पद्धतीनं कसा क्रम विचारला आहे ते काय म्हणते बघा, उत्तरेकडून दक्षिणेकडे, आणि पर्याय दिलेत तुम्हाला. आता थळ घाटावाला तर सर्वात उत्तरेला आहे म्हणजे, पण तीन पर्यायामध्ये. मग आता आपण जर पाहिलं तर थळ घाटे, नंतर डायरेक्ट कुंभारली घाट घेतला त्यांनी, आंबा घाट आणि आंबोली घाट, शेवटीला आंबोली घाट हे पण आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्ही हा आणि हा कट करू शकत होता, लॉजिकनुसार हा पर्याय तुमचा बरोबर येतो, म्हणजे याचा आन्सरच आहे थळघाट, कुंभारली घाट आणि आंबोली घाट. आता थोडंसं नकाशामध्ये बघूया. आपण जर पाहिलं तर हे बघा थळघाट इथं आहे, नंतर काय केलं त्यांनी बोरघाट कट केला, ताम्हिणी विचारला नाही, वरांदा विचारला नाही, बोरघाटही विचारला, डायरेक्ट काय केलं त्यांनी नंबर दोनला विचारलं कुंभारी, म्हणजे हा थळघाट, नंतर विचारलं कुंभारली घाट, नंतर आंबा घाट विचारलं, फोंडा घाट सोडून दिला आणि नंतर सर्वात शेवटीचा जो घाट आहे तो विचारला त्यांनी आंबोली घाट. म्हणजे बघा थळघाट, त्यानंतर परत एकदा बघू आपण कुंभारली घाट, आंबा घाट, थळघाट, कुंभारली घाट, आंबा घाट आणि आंबोली घाट. ठीक आहे, पण हे पण तुम्ही पाठ करा कारण त्यावर आधारित आपल्याला नेक्स्टला विचारतील. तापी पूर्णा खोऱ्यातील नद्यांचा क्रम, आता इथं तुम्हाला तापीच्या नद्या उपनद्या माहीत पाहिजेत, पण प्रश्न कसा विचारलाय बघा की उत्तरेकडून दक्षिणेकडे बरोबर क्रम सांगायचा, उत्तरेकडून दक्षिण. आता वास्तविक पाहिला तर तापी नदी ही पूर्व पश्चिम दिशेमध्ये पसरली आहे, म्हणजे त्याची जी पूर्ण रिव्हर सिस्टम आहे हे काय आहे, ईस्ट वेस्टच्या दरम्यान आहे. मग आता आपल्याला प्रश्न पडतो की त्यांनी तर उत्तरेकडून दक्षिणेकडे, मग आता तुम्ही आपण भूगोलाचे आहोत ना, आपण लॉजिक न जा ना, लॉजिक न जा. आता तुम्हाला काय माहीत पाहिजे की तापी पूर्ण जी काही पूर्ण रिव्हर सिस्टम आहे याचा मॅपच तुम्हाला किमान माहीत पाहिजे. आपण जर चौथीच्या भूगोलमधला जरी नकाशा घेतला नुसता तरी आपल्याला या तापीचा नकाशा आहे बघा, याच्यामध्ये ते आपण जर पाहिलं तर आपल्याला ते काय म्हणते उत्तरेकडून दक्षिणेकडे जायचं ना, आणि त्यांनी जे पर्याय दिलेले आहेत, आता आपल्याकडे एकदाच आपल्या इकडून प्रश्न आपल्याला नाही आहे, नकाशा मोठा करायचा असल्यामुळे आपल्याला प्रश्न थोडासा वर गेला. तर इथं गोमती नदी आहे बघा, तिला काही ठिकाणी गोमाई नदी म्हणले, म्हणजे सर्वात उत्तरेला आहे. नंतर पर्यायानुसार गेलं तर नं नंबर दोनची आहे बुराई, ठीक आहे, नंतर आहे पांझरा, नंतर इथं नकाशामध्ये दिली नाही पण इथं आहे छोटीशी एक बोरी नदी आहे, आणि नंतर आहे गिरणा नदी. मग आता थोडंसं आपण जर बघितलं तर हा आहेच ऑलरेडी उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम. आपल्याला असं वाटतं की आयोगानं प्रश्न विचारला पाहिजे होता पूर्वेकडून पश्चिमेकडे किंवा पश्चिमेकडून पूर्वेकडे, पण आयोग तुम्हाला जॉग्राफी आपला चेक करतात ना, मग लॉजिकली उत्तरेलाच आहे ना गोमती किंवा गोमाई, ठीक आहे, मग बुराई, मग पांझरा, मग बोरी आणि मग गिरणा. नकाशामध्ये जर तुम्ही बघितलं तर त्याच पद्धतीचं आहे. आता थोडंसं इथं या, आता आता तुम्हाला थोडासा नकाशा दाखवतो, ठीक आहे. हे बघा इथं हे गोमती, आपलं उत्तर काय आहे, आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, गोमती, बुराई, पांझरा, बोरी आणि गिरणा. हे बघा थोडंसं उत्तरेला आहे गोमती, नंतर बुराई, नंतर पांझरा, नंतर ही छोटीशी आहे कुठं गिरणा आणि पांझराच्या मध्ये बोरी, आणि मग साऊथला त्याच्या गिरणा आहे, अशा पद्धतीनं, ठीक आहे. तर मला वाटतं आपण पंधरा प्रश्न त्यापैकी दोन ते तीन प्रश्न कॅन्सल झाले, तर राहिलेले जे काही अजून विविध इयरचे क्वेश्चन आहेत, ग्रुप सीचे पण पाहत आहोत आपण, राज्यसेवेचे पण पाहत आहोत आपण, प्रीचे, वेळ मिळाला तर आपण मेन्सचे पण पाहूयात, राज्यसेवेचे पण आणि ग्रुप बी आणि ग्रुप सीचे पण, आणि अदर बी काही जिओग्राफीचे क्वेश्चन आहेत ते घेऊयात. आणि नंतर जसं जसा वेळ मिळेल आपल्याला तसं हिस्ट्री आणि मग पॉलिटीकडे जाऊयात. पण आपण जिओग्राफीचा अगोदर अभ्यास करून घेऊयात, मार्क्स देणारा विषय असल्यामुळं आपण त्याचंही ॲनालाइज करत आहोत. तुम्ही आमच्या टेलिग्राम चॅनलला आणि व्हॉट्सअप चॅनलला जॉईन होऊ शकता. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याच्या लिंक दिलेल्या आहेत. धन्यवाद.